नमस्कार फ्रेंड्स, मी शांभवी तुमचं स्वागत करते योगा ब्रेकमध्ये, जिथे होते मज्जा इन आणि टेन्शन आउट. मासिक पाळीच्या आधी म्हणजे पिरियड्सच्या आधी तुम्हाला पी एम एसचा त्रास होतो का? शरीर अस्वस्थ होतं, पोटदुखी, अंगदुखी, चिडचिड आणि मन आपल्या ताब्यात येत नाही, तर आजचा हा योगा सेशन खास तुझ्यासाठी आहे. So let's take this pause together. पुढचा काही वेळ फक्त आपण आणि आपला श्वास. Let's begin. सुरुवात करूया शीतली प्राणायामने, which is a cooling pranayama. त्यासाठी तुम्हाला जिभेची पन्हळ करायची आहे, जीभ पूर्ण बाहेर काढायची आहे, जिभेतून श्वास घ्यायचा आहे आणि मग तोंड बंद करून नाकातून श्वास सोडायचा आहे. आपण हे आता करून बघूया. हा प्राणायाम आपल्याला दहा ते पंधरा वेळेला रिपीट करायचा आहे. शीतली प्राणायाम केल्याने आपल्या शरीरातलं पित्त, ॲसिडिटी कमी होते आणि ओव्हरऑल बॉडी टेम्परेचरही कमी होतं. त्यामुळे तुम्हाला जर हॉट फ्लॅशेस होत असतील तर शीतली प्राणायाम खूप उपयुक्त आहे. आता पुढची दोन्ही आसनं आपण सुपाईन पोझिशनमध्ये म्हणजेच पाठीवरती झोपून करणार आहोत. Let's begin. सुप्तबद्ध कोणासनसाठी दोन्ही पाय एकत्र जोडून घ्यायचे आणि दोन्ही गुडघे सैल सोडून द्यायचे टुवर्ड्स the floor. तुम्ही तुमचे हात तुमच्या मांड्यांवरती, पोटावरती किंवा खाली रिलॅक्स्ड पोझिशनमध्ये ठेवू शकता. डीप ब्रीदिंग करायचं आहे आणि हे आसन आपण होल्ड करूया सेवन टू टेन ब्रेथसाठी. पूर्ण लक्ष आपल्या पेल्विक रिजनकडे म्हणजे lower back, lower abdomen, hip area आणि पेल्विक फ्लोअर. ह्या एरियामधील सगळं टेन्शन आपल्याला रिलीज करायचं आहे. So try to relax and let go. Five to seven breaths hold केल्यानंतर रिलॅक्स करा.
पुढचं आसन आपण करणार आहोत अर्धहलासन. त्यासाठी दोन्ही पाय आपल्याला सीलिंगच्या दिशेने सरळ करायचे आहेत. तुम्ही तुमच्या हाताने तुमच्या पायांना सपोर्ट देऊ शकता किंवा दोन्ही पाय एखाद्या खुर्चीवरती, सोफ्यावरती किंवा अगेन्स्ट the wall ठेवून त्यांना सपोर्ट देऊ शकता. हे आसन केल्याने तुमच्या पायातले cramps कमी होण्यास मदत होईल. सो डीप ब्रीदिंग करायचं आहे आणि होल्ड करूया ही position at least five to seven ब्रेथसाठी आणि मग स्लोली एक एक पाय खाली घेऊन यायचा आहे. रिलॅक्स. आता आपण करणार आहोत शशांकासन विथ अ कुशन. एक उशी घ्यायची आहे आणि ती आपल्या समोर ठेवायची आहे आणि आपण वज्रासनात बसणार आहोत. दीर्घ श्वास घ्यायचा आहे आणि श्वास सोडत सावकाश खाली वाकायचं आहे आणि डोकं उशीवर टेकवायचं आहे. ॲक्टिव्ह स्ट्रेचिंग न करता आपलं लक्ष रिलॅक्सेशनकडे जास्त द्यायचं आहे. Try to let go and relax. Deep breathing. आणि श्वास घेत सावकाश एक एक हात मागे घेत वज्रासनात यायचं आहे. हे आसन तुम्ही फाईव्ह टू सेवन ब्रेथसाठी होल्ड करू शकता आणि दोन ते तीन वेळेला रिपीट करू शकता. आता आपण करणार आहोत पश्चिमोत्तानासन विथ कुशन. त्यामुळे एक उशी घ्यायची आहे आणि ती आपल्या गुडघ्यांवरती ठेवायची आहे. पाठ सरळ, दोन्ही पाय सरळ आहेत. दीर्घ श्वास घ्यायचा आहे आणि सावकाश एक जेंटल फॉरवर्ड स्ट्रेच करायचा आहे. डोकं उशीवरती टेकवायचं आहे अँड रिलॅक्स, let go. खांदे सैल सोडून द्यायचे आहे. Five to seven breaths hold करून सावकाश वर यायचं आहे. हे आसन आपण five to seven breaths hold करतोय आणि ते तुम्ही दोन ते तीन वेळेला रिपीट करू शकता. पुढची दोन आसने आपण झोपून करणार आहोत, म्हणजे सुपाईन पोझिशनमध्ये. So let's begin. आता आपण करणार आहोत सुप्त वक्रासन. त्यासाठी दोन्ही हात खांद्याच्या रेषेत ठेवायचे, दोन्ही गुडघे फोल्ड करायचे, पायात थोडंसं अंतर ठेवून द्या. एक दीर्घ श्वास घ्यायचा आहे आणि श्वास सोडत दोन्ही पाय टुवर्ड्स the right fold करायचे आणि मान डावीकडे.
आपण ॲक्टिव्ह स्ट्रेचिंग नाही करत आहोत, just a gentle stretch to the spine. परत श्वास घेत सेंटरला यायचं आहे. ज्यांना गुडघे जमिनीवर टेकवायला त्रास होतोय ते उशीचा वापर करू शकतात. सो एक दीर्घ श्वास घेऊन गुडघे उशीवरती टेकवायचे आणि मान दुसऱ्या साईडला ट्विस्ट करायची. प्रत्येक साईडला five to seven breaths hold करून सेंटरला यायचं आहे. तुम्ही हवं तर पुन्हा एकदा रिपीट करू शकता आणि मग रिलॅक्स करा. आता आपण करणार आहोत जेंटल पवनमुक्तासन. दोन्ही गुडघे फोल्ड करायचे आणि हलक्या हाताने त्यांना धरून ठेवायचं आहे. खूप पोटावरती प्रेशर न देता जेंटल कॉम्प्रेशन करायचं आहे. Deep breathing. Pawanmuktasana केल्याने मासिक पाळीच्या आधी जे ब्लोटिंग किंवा फ्लॅट्युलन्स, गॅस जमा होण्याचा जो प्रॉब्लेम होतो त्यातून तुम्हाला आराम मिळेल. ह्या पोझिशनमध्ये तुम्ही हवा तितका वेळ राहू शकता किंवा at least five to seven ब्रेथसाठी थांबा, होल्ड करा, डीप ब्रीदिंग करा. होल्ड करून झाल्यावरती सावकाश एक एक पाय रिलॅक्स करा. आता आपण करणार आहोत योनी मुद्रा, जी स्त्रियांसाठी खूप बेनिफिशियल मुद्रा आहे. ह्याने तुमचा पिरियड्सचा त्रास कमी होईल, ब्लोटिंग, गॅसेस आणि इनफॅक्ट फर्टिलिटी इश्यूजमध्येही तुम्हाला ह्याची मदत होऊ शकते. योनी मुद्रा करण्यासाठी तुमचं इंडेक्स फिंगर आणि थंब जॉईन करायचे आहे. अदर थ्री फिंगर्स आपण इंटरलॉक करणार आहोत. इंडेक्स फिंगर खाली पॉइंट करून आपण ही मुद्रा मांडीवरती ठेवून द्यायची आहे. डोळे बंद करायचे आहेत. डीप स्लो ब्रीदिंग चालू ठेवायचं आहे आणि ही मुद्रा फाईव्ह टू फिफ्टीन मिनिट्ससाठी आपण होल्ड करणार आहोत. त्यासोबत आपण एक अफर्मेशन करणार आहोत. I listen to my body and I respond to it with gentle love and care. I listen to my body and I respond to it with gentle love and care. हा विचार मनात ठेवून मुद्रा कंटिन्यू करायची आहे. रिलॅक्स. मासिक पाळी हे आपल्या आरोग्याचं एक प्रतिबिंब आहे, त्यामुळे पी एम एसकडे दुर्लक्ष करू नका. पिरियड्सच्या दहा ते पंधरा दिवस आधी हा योगाभ्यास चालू करा आणि स्वतःच्या शरीरातला बदल स्वतः अनुभवा. फ्रेंड्स, तुम्हाला आजचा हा योगा ब्रेक कसा वाटला आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर तो लाईक करा आणि तुमच्या मैत्रिणींसोबतही शेअर करा, कारण comfortable periods make women unstoppable, right? आणि हो, आमच्या यूट्यूब चॅनल Majja Pinkला सबस्क्राईब करायला विसरू नका. It's time for a yoga break, जिथे होते मज्जा इन आणि टेन्शन आउट.